हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे की आम्ही जे आमच्या किचन ओट्याचं काम आहे, त्यानंतर ट्रॉलीज ते फर्निचर बनवायचं आहे आम्हाला, तर त्याचं काम चालू आहे. आणि त्याचबरोबर आता गणपती येत आहेत, नवरात्र, दिवाळी, आता सण कसे चालू झालेत. श्रावण महिना संपला की सण चालू होतात आणि सण चालू झाले म्हटल्यावर आता घरात एवढं काम झालं, त्यानंतर इतकी धूळ झाली आहे घरामध्ये, खूप धूळ झाली आहे. तर त्यामुळे आज आम्ही भांडे घासणार आहोत. बघा हे भांडे खाली केले. स्वीटू तर डबा खाली करणं करायला सांगितलं तिला, पण ती खायला सुरुवात केली आहे तिने. काय खाते ग?
पापड.
पापड खातीये.
तिला कच्चे पापड खायला खूप आवडतात.
तिला कच्चे पापड खायला खूप आवडतात आणि ती कच्चच खात असते. काय कोणते पण पापड द्या तिला, तिला आवडतात कच्चे पापड खायला.
आणि असं म्हणतात ना,
आणि आता हे भांडे जे आहेत ते घासायचे, छान स्वच्छ करून लावायचे. आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे, त्यामुळे आम्ही पण आमच्या कामांना सुरुवात केली आहे. आता आमच्या इथे पण गणपती बसणार आहे, त्यामुळे गणपतीचं डेकोरेशन ते खूप साऱ्या गोष्टी असतात आणि त्याचबरोबर मुलांच्या पण असतात. म्हणजे जसं की शाळेत पण त्यांना काही काही बनवून द्यावं लागतं, जसं की आता पंधरा ऑगस्ट असतं, त्यानंतर गोकुळाष्टमी असते, कोणी radha krishna वगैरे पण बनवतं मुलांना. तर चला मग आता हे भांडे मी खाली करते आणि त्यानंतर छान मस्त घासायचे आहेत भांडे. आमचं किचन खूप रिकाम वाटतंय बघा, पसारा काही नाही, त्यामुळे चला आता मी डबे घासते. थोडेच डबे, आम्ही जास्त काही डबे ठेवलेच नाही इथे. हे खूप मोठं काम असतं डबे खाली करणं, भरायच्या वेळेस काही वाटत नाही, पण जेव्हा खाली करतो तेव्हा खूप त्रास होतो. पसारा काढताना, पसारा लावायला काही नाही वाटत. भांडे तर घासून झालेत बघा, किती चकचक भांडे झालेत घासून. आणि छोट्या ज्या बरण्या होत्या आमच्या त्या सुद्धा घासून घेतल्यात. आता फक्त रॅक राहिलंय घासायचं. डब्यांचे झाकणं ते छान वाळलेत आणि वातावरण पण बघा किती छान आहे, पाऊस नाही काही नाही, ऊन पण नाही आणि पाऊस पण नाही, तर भारी वाटतं असं. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, त्यामुळे मुलं सुद्धा घरी आहे. म्हणजे उत्कर्ष स्कूलमधून जाऊन आला, स्वीटूला तर आज सुट्टी होती, तर उत्कर्षला आणि स्वीटूला आता भूक लागली असेल, तर चला आता त्यांच्यासाठी जेवणाची तयारी करू आणि मग जेवण करायचं. आज बनवणार आहे शिमला मिरचीची भाजी आणि पोळी. आणि
आम्ही दोघी गोकुळाष्टमीची तयारी करतोय आणि मानसीच्या तिकडे स्वयंपाक तयार सुरू आहे. तर स्वीटू बघा ना म्हणते मला सुद्धा अभिषेक करायचा आहे. तर आज गोपाल कृष्णाचा जो अभिषेक आहे तो स्वीटूच्या हाताने करणार आहे. अं, मी बघा हे पाळणा सजवला, हे माझ्या लग्नातच आला होता. अं, त्यानंतर आम्ही मस्तपैकी गोपालकृष्णाला सजवणार आहे. त्यानंतर
हा फ्रेंड, मी किती छान तयारी केली आहे.
आणि गोपालकृष्णाला जे जे पदार्थ आवडतात, जसं लोणी, पंजिरी आणि अजून काय का दही, दही दूध लोणी खूप आवडतं कृष्णाला, तर त्यामुळे मग त्याचा आम्ही नैवेद्य बनवला. ती पंजिरी घरी बनवली, लोणी सुद्धा घरचंच आहे आणि दही सुद्धा घरचंच आहे.
संध्याकाळ झाली आहे, त्यानंतर बाहेर छान पाऊस पण पडतोय आणि आम्ही कॉफी पितोय. कसं वाटतंय? भारी वाटतंय ना असं पावसाळ्यात कॉफी
हो, पावसामध्ये असं गरम गरम खायला प्यायला खूप भारी वाटतं. आणि स्वीटू बघा ना आमची सेम आज पंधरा ऑगस्ट आहे, मस्त पैकी निळं जॅकेट, उत्कर्ष सुद्धा सेम असा ड्रेस कोड घातलाय.
पडत असला गरम गरम वडापाव, त्यानंतर भज्जे, किती भारी वाटत खायला,
हो, ही खरी गोष्ट आहे मानसी.
आहे का नाही? आज स्वीटूच्या शाळेमध्ये जन्माष्टमी सेलिब्रेशन आहे, त्यासाठी स्वीटू तयार झाली आहे. हो का नाही स्वीटू? स्वीटू
आणि स्वीटूला तर तुम्हाला माहिती आहे का मेकअप करायला आणि नटायला खूप आवडतं.
हो, तर आता शाळेमध्ये सेलिब्रेशन आहे मुलांच्या, त्यानंतर छान आहे असं.
आणि ही आमची छोटीशी राधा.
हो,
राधा छठी मोठी.
मोठी. तर चला मग आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये.
बाय.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक
लाईक करा,
शेअर करा
करा, शेअर करा,
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनेलला
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.